शक्ती हम सब हम सब जय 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 रविदास.
अमर रहे. एक है. एक है.
जय रविदास.
जय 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 रविदास.
जय रविदास.
जय रविदास.
जय रविदास.
जय रविदास.
जय रविदास.
शक्ती
अमर रहे.
मन जंगत काटत में गंगा.
हे घ्या ना सर.
इकडे बघा, इकडे बघा.
कोण राहिले का इकडे?
ते, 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 ते.
संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांची 448वी जयंती आहे. संपूर्ण भारतामध्ये ही महाराजाची जयंती उत्साहानं साजरी होत आहे आणि ऐसा चाहू राज में जहाँ सबन को मिले अन्न, छोट बडो सब रविदास रहे प्रसन्न, या शब्दावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना एक संविधान अर्पण केलेलं आहे, अनटचेबल ग्रंथ अर्पण केलेला आहे. म्हणून महाराजाची जी रॅली आज शहरामध्ये जागोजागी प्रत्येक वार्डामध्ये होत आहे. अभिवादनाचा कार्यक्रम जोरजोरानं सगळीकडं उत्साहानं चालू आहे. संध्याकाळी 6 वाजता रॅली शहरातून संजयजी शिरसाट साहेब पालकमंत्री यांच्या हातचे झेंडी देऊन शहरामधून मिरवणूक निघणार. क्रांती चौकापासून सुरुवात होणार आणि पैठण गेट ते महात्मा ज्योतिबा फुले या पुतळ्याजवळ सांगता होणार आहे. एवढं बोलू.
सर, एक प्रश्न असा होता का सध्या देशभरातच विषमतेचं वातावरण आहे आणि रविदास महाराजांनी समतेचा संदेश दिला, तर तुम्ही या निमित्ताने सर्व समाजांना काय आवाहन करणार?
महाराजांनी समतेचा संदेश याच्यासाठी दिलेला आहे की सर्व माणसं एकच आहे आणि सर्वांना घेऊन चालणारा एकच आहे. म्हणून महाराजांनी मानवताला समतेचा असा संदेश दिलेला आहे की समता, बंधुत्व हा मानवतावादी हे दिलेला आहे त्यांनी संदेश.
संताचे संत संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं सर्वप्रथम मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना संत रोहिदास महाराजांनी जो विचार दिलेला आहे समतेचा, बंधुत्वाचा, आणि त्यांनी ज्यावेळेस ते ते काम करायचे त्यावेळेस त्यांच्याकडे कुठलेही कर्मकांड यांना सगळ्यांना त्यांनी मूठमाती दिलेली आहे आणि असे एक महान संत आपल्या देशात होऊन गेलेले आहेत आणि त्या संताचा विचार आता आपल्याला आत्मसात करण्याची गरज आहे. कारण या देशामध्ये थोतांडला प्रचंड प्रोत्साहन मिळत असताना त्या हे थोतांड या देशामध्ये जास्त फोफावत असताना आज आपल्याला संत रविदास महाराजांची आठवण याच्यासाठीच होती की त्यांनी त्या काळामध्ये जो विचार दिलेला आहे, हे कुठलंही कर्मकांड नाही, कुठलंही काही नाही, फक्त एकच आहे तर तो माणूस, मानवता. आणि हा मानवता धर्म आपल्याला संत रविदास महाराजांनी शिकवलेला आहे. तो त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्याचं काम सर्व समाज आणि सर्वजण करतील एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.